एक मिनिट.
वापस चले.
सर, एकूणच अ, काय परिस्थिती आहे सध्या बी बियाण्यांची?
बी बियाण्याचे सर्व आमच्या नांदेड जिल्ह्याच्या जे जे व्यापारी आहे, जे बी बियाण्याचे व्यवसाय करतात, त्यांच्याजवळ बी बियाणे, फर्टिलायझर सर्व आज उपस्थित, आज पूर्ण मटेरियल त्यांच्याजवळ साठा झालेला आहे. आणि काही मोजकी बियाण्यामध्ये एक दोन व्हेरायटीमध्ये काही प्रॉब्लेम दिसून येत आहे, बाकी काही व्हेरायटीमध्ये काही प्रॉब्लेम नाही. शेतकऱ्यांना बी बियाणे जे पाहिजे ते त्यांना भेटणार आहे. त्यांना शेतकऱ्यांना खरेदी करताना पक्क्या बिलमध्ये खरेदी करावी, ती बिलावर सही करून मोबाईल नंबर टाकून आपल्या जवळच्या कृषी सेवा केंद्रातून घेऊन, जिथून आपण दरवर्षी घेतो तिथं जिथं आपल्याला भरोसा आहे तिथून घेणे. कोणी शेतामध्ये बी बियाणे तुम्हाला आणून देत असेल, फर्टिलायझर म्हणून काय आणून देत असेल तर कृपा करून आपण घेऊ नये, अशी आपल्याला शेतकरी बंधूंना नम्र विनंती. आणि बी बियाणेचे उपलब्ध आहे काही शासन आपल्याप्रमाणे भरारी पथक, कृषी सहाय्यक असे दुकाना दुकाने नेमणूक करण्यात आलेले आहे. सर्व आमचे साठाचे रिपोर्ट कलेक्टर साहेब, माननीय एस ओ साहेब, माननीय ए डी ओ साहेब यांच्याजवळ आमचे पूर्ण दुकानामधली आलेली बी बियाण्याची पावती, कोणाला आलं, किती आलं आणि किती कोणाकोणाला विकलं, त्याची आम्ही त्यांना पूर्ण दोन दिवसात तीन दिवसात आम्ही पूर्ण दाखल करत आहे. म्हणून नांदेड जिल्ह्यामध्ये अशी काही परिस्थिती कोणती जसं काय अजून दिसून आलं नाही की कुठं काही प्रॉब्लेम चालू आहे आणि एकदम व्यवस्थितशीर जिल्ह्यामध्ये काम सुरू आहे.
खत व जास्त दराने विकल्या जातं, याबद्दल काय वाटतंय?
कोणी जास्त दरात कोणी काही विकत असेल तर त्याच्यावर कारवाई शासन करणार आहे. आणि ते ते किती चु म्हणजे म्हणलं की मी म्हणजे ते असं त्याला वाटत असेल की माझ्यावर कारवाई होणार नाही, ते चुकीचं आहे. जे जास्त दरानं विक्री करणार त्यांना नम्र विनंती आहे माझी, त्या व्यापाऱ्यांना नम्र विनंती आहे की असे उलटे सुलटे काम करू नका, आपलं नाव खराब करू नका. आपल्याजवळ वर्षामध्ये दहा ते पंधरा वेळेस शेतकरी येते, शेतकरी पंधरा वेळेस वीस वेळेस जे शेतकरी येते त्याला तुम्हाला दोन रुपये पाच रुपये कसं ना कसं तुम्हाला ते पन्नास रुपये तुम्हाला कमवून देणारच आहे. म्हणून आता त्याला काही असं काही देऊ नका की त्याच्याबद्दल आपली प्रतिमा खराब हो, असे काही मला हिसाबानं लोक आमचे जे खालचे रिटेलर आहे नाईन्टी नाईन पर्सेंट असं काही चुकीचं काम करणार नाही. कोणी काम केलं तर शासन, आपण बाकी पत्रकार, बाकी सर्व लोक आहेत, संघटना, फार लोक याच्या मागं म्हणजे लोकांचे दुकानं बाहेर उभं राहून स्टिंग ऑपरेशन सगळं चालू आहे. म्हणून असं काही चुकीचं काम कोणी करणार नाही असं मला वाटतं.
पेरणीच्या दिवसामध्ये अनेक दुकानांमध्ये बोगस बियाणे आढळतात, याबद्दल आपल्याला काय वाटतंय?
बोगस बियाणे म्हणजे काय हे फार मोठं कोणीतरी पेपरमध्ये टाकते बोगस बियाणे. बोगस बियाणे कोणतंच नसते साहेब. ज्या बियाण्याचं बिल देतो ते बोगस बियाणे नसते. बिलमध्ये माल येते, पक्क्या बिलमध्ये मटेरियल येते, पक्क्या बिलामध्ये आम्ही विक्री करतो. ज्या शासनाला ज्या कंपनीला परमिशन दिली त्याच कंपनीचे बी बियाणे आम्ही विक्री करतो. त्याचे नमुने काढणे जात जातात, म्हणजे त्याचे सॅम्पल काढतात, गव्हर्नमेंट ऑफिसर येऊन दुकानामध्ये सॅम्पल काढतात, ते सॅम्पल वाटला होता, ते चेकिंग होते. चेकिंग झाल्यानंतर काय फेल आलं तर त्याच्यावर कारवाई होते, कोर्टमध्ये केस चालू असते. म्हणून बोगस बियाणं म्हणजे ज्याचं बिल नाही ते काय चुकीनं काय देत असेल तर ते बोगस बियाणं बोलू शकतो, पण तसं बोगस बियाणे कोणी विक्री करत नाही. हे बोगस बियाणं म्हणून हे शब्द सगळ्याच्या तोंडावर आलेले आहे. काय झालं की बोगस बियाणं बोगस बियाणं असं बोगस बियाणं होऊ शकत नाही साहेब.
शेतकऱ्यांना काय?
की या सीझनमध्ये आमची तुम्हाला आपल्याला नम्र विनंती आहे शेतकरी बंधूंना की आपण पाणी पडल्यानंतर एकशे दहा एम एम पाणी पडल्यानंतर पेरणी करा, त्याच्या अगोदर पेरणी करू नका. अजून पेरणी तुम्ही केली तर तेच प्रॉब्लेम येणार, बी बियाणे निघाला नाही, काल बोगस आहे, हे प्रॉब्लेम ते प्रॉब्लेम, पहिली गोष्ट. दुसरं, आपल्याला मी अगोदर म्हणलेलं आहे की तुम्ही खरेदी करताना तुम्ही बिल पक्क्या बिलमध्ये मटेरियल घ्या, पक्क्या बिलमध्ये तुम्ही पाहून तुम्हाला काय लागते तेच घ्या. जबरदस्तीचं कोणतंच वाहन तुम्हाला आमचे दुकानदार देणार नाही, तुम्ही बी घेऊ नका. आणि असं काही लिंकिंग फिंकिंग कोई हे घ्या ते घ्या असं काही विषय नाही. पूर्ण Maharashtra मध्ये मी Maharashtra मध्ये पूर्ण काम करतो मी, पूर्ण शासन माननीय डायरेक्टर साहेब, कमिशनर साहेब, कृषी मंत्री साहेब यांचं लक्ष एक एक गावामध्ये एक एक तालुक्यामध्ये त्यांचे लक्ष लागलेलं आहे. एक एक आपले तहसीलदार राहू द्या, कलेक्टर राहू द्या, ग्रामसेवक राहू द्या, यांना पूर्ण पॉवर देण्यात आलेले आहे. म्हणजे इतकं काही चुकीचं काम कोणी करणार नाही. पोलीसला पॉवर देण्यात आलेले आहे, म्हणून असं काही वाटत नाही. काय एखादी घटना घडली तर पूर्ण व्यापारी खराब असतात असं काही नसते साहेब.
ओके.
अलग व्हेरायटी है, दोन्ही अलग अलग व्हेरायटी है, दोन्ही अलग अलग पेटे. मामा या इकडे. रमेश काय इथे सुकी होती.